नमस्कार मंडळी, स्वाती शांतीनाथ या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आज एक झटपट तयार होणारी आणि तोंडाला चव आणणारी अशी डिश बघणार आहोत. तर त्यासाठी एका बाउलमध्ये आपण दोन चमचे दही घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण थोडंसं काळं मीठ टाकून घेतलेलं आहे, एक चमचा साखर टाकलेली आहे, जिरेपूड टाकायची आहे एक दीड चमचा, दोन चमचे धनेपूड टाकलेली आहे, तसेच गरम मसाला थोडासा टाकलेला आहे. आणि आता हे सगळं मिश्रण आपल्याला छानपैकी फेटून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटं छान फेटून घ्यायचं आहे हे आपल्याला. तर आता ह्या ठिकाणी आपण मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या. तर ह्या मिरच्यांची देठं आपण ह्या ठिकाणी काढून घेतलेली आहेत. आता ह्या मिरच्यामधून कट करून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि साईडनी छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत आपल्याला, मधून कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या कट करून झाल्या की आपल्याला एक साईडला करून एक मसाला तयार करायचा आहे ह्या मिरच्यांमध्ये भरण्यासाठी. त्यासाठी आपण एक वाटीभर शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं आपल्याला हळद घालून घ्यायची आहे, थोडं चिली फ्लेक्स घालायचं आहे, गरम मसाला घातलेला आहे आपण ह्या ठिकाणी, मीठ घालायचं आहे चवीनुसार, थोडंसं ऑरिगॅनो पण घालून घेतलेलं आहे आपण ह्यामध्ये. तसेच आपण थोडीशी मिरी पावडर घालायची आहे त्यामध्ये किंचितशी, अर्धा चमचा आपण ह्या ठिकाणी मेथीदाणा पावडरसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे सुद्धा खूप छान टेस्ट येते ह्या पदार्थाला. आता हे सगळे मसाले आपण मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मिक्स केलेला हा मसाला आपल्याला ह्या मिरच्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. एकदम घट्ट मसाला भरून घ्यायचा आहे, सगळ्या मिरच्यांमध्ये छानपैकी मसाला भरून घेणार आहोत आपण. ही रेसिपी जर तुम्ही ह्या पद्धतीने कराल तर नक्कीच तुमच्या जेवणाला चव येणार आहे. यामध्ये पाहिजे तर तुम्ही ओलं खोबरंसुद्धा घालू शकता, पण ओल्या खोबऱ्यामुळे ही मिरची जास्त टिकणार नाही म्हणून मी घातलेलं नाही. तुम्हाला जर लगेच ह्या मिरच्या संपवायच्या असतील तर तुम्ही ओल्या खोबऱ्याचा वापर नक्की करा, पण जर तुम्हाला चार आठ दिवस टिकवायचं असेल तुम्ही ओलं खोबरं थोडं अवॉइडच करा. तर आता एका पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरं मोहरी घालून घ्यायची आहे आणि जिरं मोहरी तडतडली की ह्या तयार केलेल्या मिरच्या आपण ह्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि तेलावर ह्या मिरच्या एक ते दोन मिनटं खूप छान परतून घ्यायच्या आहेत. जास्त तेल घालायचं नाही आहे आपल्याला, थोडंसंच तेल घालायचं आहे. मिरच्या परतल्या जातील एवढंच तेल आपल्याला घालायचं आहे, नाहीतर तेलाचा वास येऊ शकतो. ह्या मिरच्या परतत असताना गॅस आपल्याला एकदम मंद ठेवायचा आहे, मंद आचेवरच हे परतायचं आहे, नाहीतर मसाला करपण्याची शक्यता असते. तर ही खबरदारी आपल्याला नक्की घ्यायची आहे. एक ते दोन मिनटं खूप छान ह्या मिरच्या परतून झाल्या की आप आपल्याला त्याच्यावर झाकण घालायचं आहे आणि झाकण घालून एक ते दोन मिनटं ह्या वाफवून घ्यायच्या आहेत, म्हणजे आतल्या आणि बाहेरच्या दोन्ही बाजूनी ते छानपैकी शिजल्या जातील. आता परत एकदा जरा थोडंसं परतून घेऊया आपण ह्याला. आणि आपण जे दही तयार करून ठेवलं होतं ते दही आता आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत. पण आपण ते दही आधीच फेटून घेतल्यामुळे यामध्ये ते दही फुटणार नाही. तर कुठल्याही गरम पदार्थामध्ये जेव्हा तुम्हाला दही घालायचं असेल तर ते थोडंसं आधी फेटून घ्या, म्हणजे ते अजिबात फुटणार नाही. बघू शकता तुम्ही दही अजिबात फुटलेलं नाही आहे आपलं, छानपैकी मिक्स झालं आहे मसाल्यामध्ये. आता हे एक ते दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि ह्यावर पण सुद्धा झाकण घालून आपल्याला छानपैकी हे शिजू द्यायचं आहे दह्यामध्ये ही मिरची. झाकण काढून बघूयात ही मिरची कितपत शिजलेली आहे ती. ही आपल्याला टिकवायची आहे, त्यामुळे खूप छान शिजवून घ्यायची आहे आपल्याला. तर बघू शकता तुम्ही थोडीशी मला कच्ची वाटते ही आणि थोडंसं दही अजून त्याच्यात बाकी आहे. तर हे जे दही आहे हे पूर्ण मिरचीने ॲब्झॉर्ब करून घेतलं पाहिजे, म्हणून परत एकदा आपण ह्याच्यावर झाकण घालूयात आणि परत एकदा एक एक ते दोन मिनटं ह्याला आपण वाफवून घेणार आहोत. आता झाकण काढून बघूयात आपण आपली मिरची कितपत तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही बरंचसं दही ह्या मिरचीने ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. तर आता अशा पद्धतीने थोड्या वेळ आणखी आपल्याला ही परतून घ्यायची आहे आणि परतून घेतल्यानंतर यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. कोथिंबीर ही ऑप्शनल आहे, ही आपण डेकोरेटिव्ह दिसण्यासाठी घातलेली आहे, पण जर तुम्हाला ही मिरची स्टोअर करून ठेवायची असेल तर तुम्ही कोथिंबीर स्किप करा आणि ही मिरची अशीच्या अशी तुम्ही एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा आणि जेव्हा तुम्हाला जेवायचं असेल त्याच वेळी ही मिरची तुम्ही काढा. जेवणाला खूप छान चव येते ह्या मिरचीनी. अशा प्रकारची दही मिरची तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि तुमची दही मिरची कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.